मित्रांनो,
तरी एक फरक झाला.
आपल्या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
पाकिस्तानच्या त्या विराट कोहलीने एकशे पंच्याहत्तरच्या वरच मारले.
हा.
ते पण आखरी फायनल श्रीलंका बरोबर
लय लय
तरी साडे अकरा पावणे बारा झाले तरी जेव्हा जिंकले ना ते, तेव्हा उठलो नाही टीव्ही समोर.
त्या दिवशी माहिती आहे का?
सायकलचा चक्का.
काय काही जण दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत झाले माहिती आहे का?
अँटीना, पुरे अँटीना नसायची मग त्याची कांडी नाही का, सायकलच्या चक्क्याला बांधायची बघ. ते रेंज त्याला करंट तरी ते चालायचं.
नाही, ते ते कांड्या होत्या ना, त्या कांडी अशा.
आणि ती एक कांडी तयार केली त्याची.
ते कांड्या होत्या ना, ते ते लय भारी सिस्टीम त्याले म्हणजे.
घाबरले आणि.
नमस्कार फ्रेंड्स, तुम्हा सर्वांना मनापासून विनम्र अभिवादन. आज चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच नरवीर तानाजी मालुसरे यांचं आज पुण्यस्मरण दिन आहे मित्रांनो. तरी सर्वांनी त्यांना मानवंदना देऊया आपण सर्वजण. गड आला पण सिंह गेला आहे, आपण कहाणी ऐकलेली असेल. सो फ्रेंड्स, बट चला बरं फटाफट लाईव्हला या, तुमची वाट बघत आहे मी इकडे. आज मला बघायचं आहे किती जण आपल्या लाईव्हला येत आहेत. सो फ्रेंड्स, फटाफट लाईव्ह जॉईन करा आणि आपल्याला फॉलो करायला विसरू नका मित्र हो, समजलं का? <clears throat> तर मित्रांनो, आज आपण काय काय केलंय पटापट सांगा. लाजायचं नाही बरं का आपल्या चॅनलला, जो लाजला तो संपला. हां, असंच असतंय बरं का आपल्याकडं. चला बघू, लवकर लवकर या. काय राव, असं कुठं असतंय का? तुमची वाट बघत बसलो आणि तुम्ही येतच नाही लाईव्हला. येता की जाऊ, येतं की नाही मी जाऊ लाईव्ह सोडून? पटपट जॉईन व्हा बरं, कुठलाही वेळ न वाया घालवता पटापट आपल्या लाईव्हला जॉईन करा मित्रा हो. सो फ्रेंड्स, तर आपण कसे आहात सर्वजण? Welcome आहे सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये. फटाफट लाईक करा, कॉमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. नमस्कार ताई, स्वागत आहे आपलं लाईव्हमध्ये. चला फटाफट लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. का हो ताई, चांगलं नाही दिसत का? चहा पाणी झालं का ताई आपलं?
चहा पाणी वगैरे झालं का आपलं सावित्रीताई? बर बर, अजून काय चाललंय? आज खूप दिवसातनं लाईव्ह घेतोय, कारण की थोडंसं मध्ये प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे मला काय लाईव्ह घेता आली नाही मित्र हो. तर प्लीज सपोर्ट करायला विसरू नका आपल्या चॅनलला. आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आपल्यासाठी मी नवनवीन व्हिडिओ बनवत राहीन. आपल्या लाईव्हला कोण जास्त येत नाही अजून, नवीन असल्यामुळे कोण येत नाही, नाही का? त्यामुळे मी मध्ये थोडे दिवस लाईव्ह घ्यायचं बंदच केलं होतं. हो ताई, माझं चहा पाणी झालं आत्ता, मगाशी झाला. मग काय म्हणताय आणखीन? Thank you like केल्याबद्दल. Thank you, thank you, मनापासून thank you. असंच सपोर्ट करत राहा सर्वजण, म्हणजे आपला चॅनल लवकरच मॉनिटाईज होत जाईल. आणखीन काय म्हणताय? तर मित्रांनो, तुमचा आशीर्वाद असलं म्हणजे की आम्ही आहेच की मग. <laughs> थोरा मोठ्यांचे आशीर्वाद मिळणं म्हणजे नशीब लागतो. आपल्या लाईव्हला सहसा जास्त कोण येत नाही, कारण की मी लाईव्ह जास्त घेत नसतो. कारण की काम पण तेवढं असतं ना हो, घ्यायलाच जमत नाही लाईव्ह तेवढं. हां, असं ह्या टा- असं कसं आता कसं फ्रीमध्ये आहे ना, तरच मला लाईव्ह घेता येतं, नाही तर येत घेताच येत नाही. चला बरं, फटाफट लाईव्हला जॉईन करा मित्रांनो. का हो ताई, कुठे गेले? आहे का आता? तुम्ही आले, मी बोलत बसलो आणि तुम्ही लगेच गायब. चुकीचं आहे बरं का. चला बरं, जे कोणी असतील ते फटाफट लाईव्हला जॉईन व्हा आणि मला सपोर्ट करायला विसरू नका मित्रांनो. तुम्ही जर माझ्या चॅनलला सपोर्ट केलं तर मी तुमच्या चॅनलला नक्कीच सपोर्ट करेन मित्रांनो. हा आपला शब्द आहे आणि आपला शब्द कधी माघार जात नाही.
तुमचा एक सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तर प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि तुमच्या पण चॅनलला सपोर्ट मिळवून घ्या, विषयच नाही. स्वागत आहे सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशनला ऑन करा आणि आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. तर मित्रांनो, कसे आहात आपण सर्वजण? कारण आज माझी मध्ये थोडे दिवस तब्येत पण खराब होती, त्यामुळे मी काय लाईव्ह घेत नव्हतो. प्लीज मित्रांनो, सपोर्ट करा तुमच्या भावाला, कारण तुमच्या सपोर्टशिवाय मी काहीच करू शकत नाही मित्रांनो. मित्रांनो, ताईंनो, मावशीनो, काकांनो, प्लीज सपोर्ट करा. तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आपला चॅनल हा नवीनच आहे, त्यामुळे काय इतकं मी जास्त जास्त नवीन असलं की कसं आपलं लाईव्ह घेता येत घेता येतो, पण एक प्रॉब्लेम होतो नाही का, ते लाईव्हला कोण येत नाही, त्यामुळं आपल्याला लाईव्ह घ्यायला नाही वाटत नाही का. ताई काय तर बोला की राव, तुमच्या बोलण्याची वाट बघतोय मी, श- तुम्ही शांत बसलात कसं चालेल? तुम्ही एकटेच आहात आज लाईव्हला, कोण नाहीये सध्याला तरी. फटाफट बोला आणि आपलं मन हलकं करा या भावाकडे. तरी तुम्ही जेमतेम लाईव्ह किती तास घेता लाईव्ह, म्हणजे म्हणजे मी पण त्या तासाच्या प्रमाणे पुढे घेत राहीन लाईव्ह. प्लीज कॉमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि मेन महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपला नवीन ब्लॉग येत आहे, तर आपल्या ब्लॉगला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा.
ये कोई तरीका हुआ भीख मांगने का?
काय हो, या की राव सगळे लाईव्हला. काय गायब झाले सगळे तुम्ही? आपल्या लाईव्हला गप्पा मारायला नक्की या बरं का मित्रांनो, तुमची वाट बघतोय मी. चला मित्रांनो, कोण लाईव्हला येईन झाले, मी बंद करू का मग? चला बरं, पटापट लाईव्हला या, जॉईन व्हा. तुमची वाट बघत आहे मित्रांनो. आलो शरण तुला स्वामी राया, आलो शरण तुला स्वामी राया.
<laughs> जराच टाइमपास करत राहायचं, काही ना असं काय असेल तसेल करत बसायचं, म्हणजे दिवस कसा अगदी छान जातो नाही का. आलो शरण तुला स्वामी समर्था. माझा घसा एवढा आवाज चांगला येतो ना, कारण की आता तर तर असं झालंय की त्या सर्दी वगैरे खोकल्यामुळे पूर्ण आवाजच बदलून गेला, बोलताच येत नाही जास्त मला. सो तुम्ही बोलू शकता आपल्या लाईव्हला, कॉमेंट करा, लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की आपल्या इंस्टाग्राम पण चॅनल आहे मित्रांनो, त्याला पण फॉलो करायला विसरू नका. त्याची लिंक मी आपल्या बायोमध्ये दिलेली आहे, तर त्या बायोमध्ये जाऊन आपल्या लिंकला क्लिक करा. क्लिक केले की इंस्टाग्राम पेज ओपन होईल, त्याच्यावरती जाऊन फॉलो करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा. <sighs> श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ स्वामी समर्थ. स्वागत आहे, या फटाफट लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी. लाईक करा, लाईक करा, लाईक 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 करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आणि कोपऱ्यातील बटनावरती जाऊन बेल आयकॉनला बटनाला दाबायला विसरू नका आणि त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचून जातील मित्रांनो. दोन नंबर लाईक करा. चला फटाफट लाईक करून घ्या.
उठ उठ स्वामी समर्थ, उठ उठ स्वामी समर्थ, ओवाळते आरती, पंचप्राण घेऊन याती झाले स्वामीच्या चरणी. चला बरं, फटाफट लाईक करा मित्रांनो. सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलला. मित्रांनो, सगळ्यांचं चहा पाणी झालं का? प्लीज फॉलो करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.